नमस्कार मित्रांनो, आपण आलो राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील बैल बाजारामध्ये. मित्रांनो, आपल्यासमोर बघू शकता आपण खिलार वासर आहे मित्रांनो. दातात कसे आहे भैया?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे का?
हा.
कश पट्टीवर धावेले का?
पट्टीवर आहे.
पट्टीवर आणले का? बाकी सर्व शेतीच्या कामाला काही चालेल नाही समजा.
गाडीला आणले.
गाडीला आणलेले आहे का? बर, गरीब आहे ना?
गाडीला आणले, वाखराला पेली.
मारणारे यांची गॅरंटी राहील ना?
मारत नाही.
नाही का? गरीब आहे. काय किंमत सांगता याची?
90.
90,000. व्यवहारात होईल ना कमी जास्त?
कमी जास्त होईल.
बरं, कुठली जोडी?
सोनगिरी,
सोनगिरी, तालुका बदनापूर, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
जाफराबाद, जिल्हा जालना.
मोबाईल नंबर सांग भैया तुझा.
मोबाईल सांगा.
70 20 39 78 हां 97.
97.
व्यापारी का शेतकरी आपण?
शेतकरी, शेतकरी.
शेतकरी का? शेतकऱ्याची जोडी मित्रांनो ही. इकडं गावरान आहे मित्रांनो आपले. आणि दातात कसे दादा आहे?
6-6 हजार.
सहा सहा दात आहे का? सर्व कामाला चालू आहे नाही टोटल?
सर्व कामाला.
लहान पोटी जोडी मित्रांनो, लहान शेतकऱ्याला जबरदस्त अशी परवडणारी. काय किंमत सांगता याची?
90,000 रुपये.
90,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो. आणि लहान पोटी जोड आहे, जबरदस्त अशी, सर्व कामाला चालू आहे, मारणार नाही यांची संपूर्ण गॅरंटी.
वाकडी
हां, वाकडी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
वाकडी वाकडी.
सर्व कामाची गॅरंटी मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7083 6080 78.
7083 6080 78.
78.
शेतकरी ना आपण?
हो.
ग्रुप एक तुमचा.
हां, बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची जोड आहे, लहान पोटी जोड आहे. छोट्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत चांगली जोड आहे मित्रांनो ही. गरीब आहे, सर्व कामाची गॅरंटी आहे. किंमत काय सांगितली म्हणलं?
90,000.
90,000. 90,000 रुपये किंमत आहे आणि व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. नमस्कार भैया.
नमस्कार.
नागोर आहे का? एक नागोर आहे ना आणि एक, दोन्ही नागोर नाही ते.
हा. नाही, दोन्ही नाही लागत.
नागोर तो पण 100% नागोर नाही आहे. आणि हा माळवा आहे.
माळामध्ये.
हां, नाही, हा माळवा आहे आणि हा नागोर क्रॉस माळवा आहे.
माळामध्ये. हा. हा.
कसे दातामध्ये?
दाती झाले नेमके.
नेमकेच दातात झाले का?
हो.
कामाला सर्व चालू आहे ना?
सर्व कामं झाले.
सर्व कामाची गॅरंटी आहे, मारणार नाही यांची पण गॅरंटी आहे. आपण शेतकरी की व्यापारी?
काहीच अडचण नाही. शेतकरी.
शेतकरी का? बरं.
काय किंमत सांगताय या जोडीची?
1,35,000.
1,35,000. व्यवहारात कमी जास्त होईल ना?
हा, होऊन जाईल.
होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8766.
8766.
998649.
998649 नंबर आहे मित्रांनो. अशी धष्टपुष्ट जोड आहे त्यांच्याकडं, बघू शकता. गरीब, सर्व कामाची गॅरंटी सांगताय. एकच नंबर क्वालिटीची जोड आहे मित्रांनो, बघू बघा. नमस्कार दादा.
नमस्कार.
किती जोड्या आहे आज तुमच्याकडे?
चार आहे. आपल्याकडे दोन जोड्या आहे.
दोन जोड्या आहे का? बरं, ही लाल कांदारमधून आहे का?
हा, गावरानमधून आहे.
गावरान. कसे दातामध्ये आहे?
सहा सहा जाते.
सहा सहा दात. सर्व कामाला चालू आहे ना?
हो.
टोटल मारणार नाही, यांची संपूर्ण गॅरंटी.
हो. पूर्ण गॅरंटी आपली.
बर, काय किंमत सांगता याची?
1 लाख 15.
राम राम. 1,15,000. सर्व कामाला चालू आहे मित्रांनो आणि सर्व गॅरंटी आहे. 1,15,000 रुपये किंमत सांगताय आणि व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
बर, हे कसे दातामध्ये?
तेच असं आहे.
हे पण सहा सात दात आहे का? हे यांचे पण संपूर्ण गॅरंटी, बसणार नाही, घोरणार नाही आणि सर्व कामाला चालू अशी जोड आहे मित्रांनो. बघू शकता आपण, एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आहे दोन्ही पण. यांची काय किंमत सांगता?
याचे 1 लाख 5.
1,05,000 रुपये किंमत आहे. व्यवहारात पण कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा.
9145.
9145.
572649.
57.
2649.
2649 हा मोबाईल नंबर आहे आपण मित्रांनो व्यापाऱ्याचा. व्यापारीच ना आपण?
हो.
सर्व क्वालिटीच्या जोड्या भेटेल मित्रांनो त्यांच्याकडं. रविवारी राजूर गणपती बैल बाजारामध्ये त्यांची दावण असते. सर्व प्रकारच्या जोड्या त्यांच्याकडे असतात मित्रांनो, बघू शकता आपण.